मी ज्या दिशेला सांगेल त्या दिशेला तुला तोंड करायचं आहे, ठीक आहे? पूर्व. सोहम, ज्या दिशेला सांगेल त्या दिशेला तोंड करायचं आहे. पूर्व, त्यानंतर पश्चिम, दक्षिण, उत्तर, पूर्व, दक्षिण, उत्तर, पश्चिम, दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम, पूर्व, उत्तर, पश्चिम. चुकला. तू तुझं कोणत्या दिशेला तोंड आहे आता?
पूर्व.
पूर्व दिशेला. आता तुला जायचं आहे दक्षिण दिशेला. दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, पश्चिम, उत्तर, पूर्व, दक्षिण, पूर्व, दक पश्चिम, दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. छान, टाळ्या वाजवा गुड्डूसाठी.
एक दोन एक दोन एक दोन झकास.
मस्त, छान. आर्यन, तुझं कोणत्या दिशेला तोंड आहे आता?
दक्षिण.
दक्षिणेला. आता तुला जायचं आहे अं, उत्तरेला. उत्तर, पश्चिम, पूर्व, दक्षिण. चुकला. आता कोणत्या दिशेला तोंड आहे तुझं? सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? पूर्व. व्हेरी गुड, पूर्व. त्यानंतर <clears throat> तुला जायचं आहे पश्चिम, त्यानंतर उत्तर. रॉंग, चुकलं. उत्तर दिशा कुठे आहे? उत्तर, दक्षिण, पश्चिम,
आपल्या डीजेला
पूर्व, उत्तर,
आपल्या डीजेला.
पूर्व, पश्चिम, तुरतुरी आऊट, दक्षिण, उत्तर, आरोही आऊट, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, पश्चिम, पूर्व, उत्तर. Aryan out, Soham winner. पश्चिम, पश्चिम, उत्तर, पूर्व, पश्चिम, पूर्व, दक्षिण, उत्तर, पश्चिम, पूर्व, उत्तर. रॉंग.